नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सहर्ष स्वागत आहे MPSC स्पर्धायुग या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओत आपण बघणार आहोत राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2024-25. तर सुरुवात करूया BBC क्रीडा पुरस्कारापासून. हा पुरस्कार क्रमांक 5वा होता. पुरस्कार थीम होती champion. Sportswoman of the year ठरलेले आहेत मनु भाकर आणि para sportswoman of the year ठरलेले आहेत अवनी लेखरा. जीवनगौरव पुरस्कार ही मिताली राज यांना मिळाला. Emerging athlete of the year हा शीतल देवी यांना मिळालेला आहे आणि changemaker of the year हा तानिया सचदेव यांना मिळालेला आहे. कबड्डी वर्ल्ड कप 2025 आपण बघणार आहोत. हा इंग्लंड कबड्डी असोसिएशनद्वारे दिला जातो. याचा कालावधी होता 17 मार्च ते 23 मार्च 2025 आणि भारताने पुरुष आणि महिला दोन्ही गटांमध्ये इंग्लंडचा पराभव करून हे विजेतेपद मिळवलेले आहे. ठिकाण होते इंग्लंड. भारताच्या पुरुष गट संघाने इंग्लंडचा 44-41 अशा फरकाने पराभव केलेला आहे आणि भारताच्या महिला गट संघाने इंग्लंडचा 57-34 अशा फरकाने पराभव हा केलेला आहे. आशियाई महिला कबड्डी अजिंक्यपद स्पर्धा 2025 ही सहावी स्पर्धा होती. याचा कालावधी होता 6 ते 8 मार्च 2025. ठिकाण होते तेहरान, इराणमध्ये. हे तिसऱ्यांदा आयोजित झालेले होते इराणमध्ये. विजेता देश ठरलेला आहे भारत. उपविजेता देश ठरलेला आहे इराण. एकूण सहभागी संघ होते 7. भारतीय संघ कर्णधार होत्या सोनाली शिंगडे ह्या महाराष्ट्रातून आहेत. विशेष हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा 2025 ठिकाण होते ट्युरिन, इटलीमध्ये. कालावधी होता 8 ते 15 मार्च 2025. बोधवाक्य होते भविष्य येथे आहे. भारताने एकूण 33 पदके जिंकली. त्यात 8 गोल्ड मेडल्स होते, 18 रौप्य पदके होती आणि 7 कांस्य पदके होती. विशेष ऑलिम्पिक हे बौद्धिक अपंगत्व असलेल्या खेळाडूंसाठी आहे. आता आपण बघणार आहोत शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार 2023-24. याची सुरुवात ही 2001 मध्ये झाली. जीवनगौरव स्वरूप हे 5 लाख रुपयांचे आहे. यंदा प्रथमच महिला खेळाडू शकुंतला खटावकर यांना शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. शकुंतला खटावकर हे 1979 ते 1982 कालावधीत 106 राष्ट्रीय कबड्डी लढती खेळण्याचा विक्रम हा त्यांचा आहे.
आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025, याचा कालावधी होता 27 मे ते 31 मे 2025. भारताचा हा 58 सदस्यीय संघ सहभागी होता यात. ठिकाण याचे होते कुमी, दक्षिण कोरियामध्ये. सहभागी देश होते 42. भारताने या स्पर्धेत दुसरे स्थान पटकावलेले आहे. आणि अंतिम पदतालिका, मेडल स्कोअरबोर्ड आपण बघणार आहोत. तर चीनने 32nd, म्हणजे चीन हा फर्स्ट आलेला आहे 32nd मेडल्ससोबत, 32 पदकांसोबत. जपान हा 28 पदकांसोबत सेकंड नंबरवर आहे आणि भारत हा थर्ड नंबरवर आहे 24 पदकांसोबत. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा 2025, 20 जून 2025मध्ये पॅरा ॲथलेटिक्स कमिटी ऑफ इंडियाने नवी दिल्ली येथील कार्यक्रमात स्पर्धेच्या लोगो व शुभंकरणाचे अनावरण केले. दिल्लीच्या मुख्यमंत्री ज्या होत्या रेखा गुप्ता या प्रमुख पाहुण्या यात होत्या. भारतातील सर्वात मोठी पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धा ही आहे. ठिकाण होते जवाहरलाल नेहरू स्टेडियम, नवी दिल्ली आणि भारतात ही पहिल्यांदाच पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा ही झालेली आहे. कालावधी याचा होता 27 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर 2025. स्पर्धेची ब्रँड अँबॅसिडर होते कंगना रणावत. शुभंकर होते विराज, हे एक तरुण हत्ती आणि त्याच्याकडे ब्लेड कृत्रिम पाय आहे अशा पद्धतीचे हे शुभंकर होते. एकूण पदके यात होती 186. आशियाई स्क्वॉश डबल अजिंक्यपद स्पर्धा 2025, ठिकाण याचे होते मलेशिया. दिनांक आहे 23 ते 26 जून 2025. भारताने तिन्ही गटात विजेतेपद मिळवलेले आहे. विजेते ठरलेले आहेत महिला डबल्स अनाहत सिंग आणि जोशना चिनप्पा. त्यानंतर मिक्स डबल्समध्ये अनाहत सिंग आणि अभय सिंग आणि पुरुष डबल्समध्ये अभय सिंग आणि वेलावन सेंथिल कुमार. IPL 2025 आपण आता बघणार आहोत. अंतिम सामनाचे ठिकाण होते नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद. विजेता संघ आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि कर्णधार होते रजत पाटीदार. उपविजेता संघ ठरलेला आहे पंजाब किंग्स आणि कर्णधार होते श्रेयस अय्यर. ऑरेंज कप साई सुदर्शन 779 धावा त्याने घेतलेल्या आहेत. गुजरात टायटन्स जिंकलेली आहे. पर्पल कपमध्ये प्रसिद्ध कृष्णा 25 विकेट यांनी घेतलेल्या आहेत. गुजरात टायटन्समधून हे आहेत. अंतिम सामना man of the match Krunal Pandya.
जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धा 2025 विजेता देश ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका कर्णधार होते टेम्बा बावुमा आणि उपविजेता देश आहे ऑस्ट्रेलिया. दक्षिण आफ्रिका WTC championship जिंकणारा तिसरा संघ ठरलेला आहे. सामनावीर होते एडन मार्करम, 136 धावा यांनी घेतलेल्या आहेत आणि अंतिम सामना जो आहे हा 14 जून 2025 लॉर्ड्स मैदान लंडन या ठिकाणी झाला. ही द्वैवार्षिक क्रिकेट स्पर्धा आहे. ही स्पर्धा 2 वर्षापेक्षा जास्त काळ खेळली जाते. सेपकटाकरा वर्ल्ड कप 2025 ठिकाण होते पाटणा, बिहार. हा प्रथमच भारतात आयोजित करण्यात आला. याचा कालावधी होता 20 मार्च ते 25 मार्च 2025. उद्घाटन हे नितीश कुमार यांच्या हातून झालेले आहेत, जे बिहारचे मुख्यमंत्री आहेत. आंतरराष्ट्रीय सेपकटाकरा फेडरेशन अध्यक्ष होते दातो अब्दुल हलीम बिन कादर. सेपकटाकरा खेळ फुटबॉल आणि व्हॉलीबॉल खेळाचे मिश्रण आहे आणि हा पायाने खेळला जातो. हा खेळ सुरुवातीला मलेशिया या देशात खेळला जायचा.